Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण एकदम छान आणि इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती आणणारा घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याच्या वापराने एका यूजमध्ये तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर जो आहे ते इन्स्टंट ग्लो येणार आहे. तुम्हाला कुठे पार्टीला, कोणत्या कार्यक्रमासाठी जायचं असेल आणि बाहेर पार्लरला वगैरे जाण्यासाठी वेळ नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी 100% उपयोगी ठरणार आहे. तर बघा, एकदम कमी साहित्य वापरून, घरातीलच साहित्य वापरून आपण हा आज एक फेस पॅक बघणार आहोत. चला तर आपल्या आजच्या उपायाला सुरुवात करूया. तर यासाठी बघा, मी इथे छोटा बाऊल घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं एका अर्धी फोड ड्रॅगन फ्रूटची घेतलेली आहे. ड्रॅगन फ्रूट तुम्हाला आरामात मार्केटमध्ये भेटून जाईल. तर हे ड्रॅगन जे फ्रूट आहे ते सगळीकडेच उपलब्ध आहे आता. आणि ह्या ड्रॅगन फ्रूटचे आपल्या चेहऱ्यासाठी एवढे फायदे आहेत. या ड्रॅगन फ्रूटमध्ये जे आहे ते पाणी जे आहे ते भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या चेहऱ्याला जे आहे ते पाणी असल्यामुळे त्यात मॉइश्चर जास्त प्रमाणात भेटणार आहे. त्याच पद्धतीनं ह्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटीऑक्सिडंट्स हे प्रॉपर्टीज खूप जास्त प्रमाणात असतात. तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील जे आपल्या सुरकुत्या पडलेल्या असतात किंवा आपण आपले एज खूप जास्त दिसते, आपलं एज कमी असून देखील सुरकुत्यामुळे आपलं एज जे आहे ते जास्त दिसू लागते. तर हे ड्रॅगन फ्रूटमुळे आपलं त्या सुरकुत्यांचं प्रमाण देखील फार कमी होणार आहे. तर बघा, हे मी व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. हे मिक्सरवरती वगैरे बारीक करून नका घेऊ. हे अशा पद्धतीने चमच्याने किंवा तुमच्या हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ड्रॅगन फ्रूट आहे ते मॅश करून घ्या. त्यानंतर यात मी 2 चमचे छोटा चमचा घेतलेला आहे मी, तर त्या चमच्याने 2 चमचा मी यात मुलतानी माती ॲड केलेली आहे. मुलतानी माती देखील तुम्हाला सहज भेटून जाईल कॉस्मेटिक्समध्ये किंवा आयुर्वेदिक दुकानात. तर इथं मी 2 चमचे जे आहे ते मुलतानी माती घातलेली आहे. तर मुलतानी माती देखील चेहरा उजळण्यासाठी, चेहऱ्याचा जो काळेपणा आहे तो कमी करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात उपयोगी पडते. तर हा फेस पॅक जो आहे तो तुम्ही आठवड्यातून एक दोनदा जरी ट्राय केला तर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात याचा फायदा दिसेल. तुम्हाला इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती आणायचा असेल तर 15 ते 20 मिनटं फक्त चेहऱ्याला हा पॅक जो आहे तो लावून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आता तिसरी जी यात गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे ते म्हणजे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेल तुम्ही बाहेरून जे आपल्याला भेटतं तेच घ्या.
तर हे ॲलोवेरा जेल देखील चेहऱ्यावरती चमक आणण्याचं काम करतं. चेहरा जो टवटवीत चमकदार करण्याचं काम जे आहे ते त्या ॲलोवेराचं जेल जे आहे ते करणार आहे. खूप छान एकदम साधा सोपा हा घरगुती उपाय आहे आणि इन्स्टंट ग्लो चेहऱ्यावरती एक 15 ते 20 मिनटात तुमच्या चेहऱ्यावर तो जो आहे तो ग्लो येणार आहे. छान चेहरा जो आहे तो चमकदार होणार आहे आणि असंच ह्या ड्रॅगन फ्रूटसारखं गुलाबी गुलाबी तुमच्या चेहऱ्यावरती जे आहे ते तेज येणार आहे. तर अशा पद्धतीनं आणि आता आपल्याला लास्टला यात जी गोष्ट ॲड करायची आहे ते म्हणजे दूध. तर इथं मी थोडंसं दूध यातमध्ये ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकताय हा छोटा चमचा आहे, तर अंदाजे हा एक मोठा चमचा दूध आहे. तर अशा पद्धतीनं आता दूध यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त इफेक्टिव्ह, खूप जास्त फायदेशीर असा हा घरगुती उपाय आहे. तुम्हाला माहीतच असेल आपण चेहऱ्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे सिरम वगैरे किती महाग घेऊन वापरतो. तर तुम्हाला माहीत असेल की ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी देखील खूप जास्त प्रमाणात असतात. तर व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती एक छान प्रकारची चमक येणार आहे या ड्रॅगन फ्रूटमुळं. तसेच आपल्या चेहऱ्यावरती जे छोटे छोटे पुरळ किंवा आपण त्याला मुरुमे असं म्हणू तर ते उठलेले असतात, ते देखील ड्रॅगन फ्रूटमुळे कमी होणार आहे. तसेच तुमच्या चेहऱ्यावरती व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स असतील तर ते देखील या ड्रॅगन फ्रूटमुळे कमी होणार आहेत. तर एवढे सारे फायदे ह्या एका ड्रॅगन फ्रूटमुळे आहेत, जे चेहऱ्याचे बऱ्यापैकी आपल्याला कोणत्या समस्या असतील तर हे ड्रॅगन फ्रूटमुळं कमी होणार आहे. तुम्हाला छान रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही आठवड्यातून हे 1 ते 2 वेळा नक्की ट्राय करा. पण तुम्हाला अर्जंट कुठे बाहेर जायचं असेल तर एकदा तरी हा उपाय नक्की ट्राय करून पहा. Thank you.